नमस्कार मित्रांनो, मी युवराज पचकर, माझ्या नाणी नोटा संग्रहामध्ये आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. मित्रांनो, गेल्या व्हिडिओमध्ये आपण दहा रुपयांची जुनी नोट पाहिलेली आहे. आज आपण असंच जुनं आणि दुर्मिळ नाणं पाहणार आहोत, जे एक्क्याऐंशी वर्षापूर्वीचं आहे. ब्रिटिश काळामध्ये ते चलनात होतं. एक सुंदर आणि आकर्षक असं नाणं म्हणून ते प्रसिद्ध आहे आणि हे नाणं लाहोर या ठिकाणी बनवण्यात आलेलं आहे. पाहूया माझ्या संग्रहातील एक पैसा हे नाणं. मित्रांनो, पाहूया नाण्याची एक बाजू. या बाजूवर वरच्या बाजूला मुकुट आहे, डाव्या बाजूला पीस व उजव्या बाजूला इंडिया ही अक्षरे छापलेली आहेत. एक पैसा असं त्या ठिकाणी नमूद केलेलं आहे आणि एकोणीसशे पंचेचाळीस साली हे नाणं चलनात आलं ते वर्ष आपल्याला दिसत आहे. पाहूया नाण्याची दुसरी बाजू. दुसऱ्या बाजूला सुंदर अशी पानांची डिझाईन आहे. या नाण्याचा आकार गोलाकार आहे, वजन दोन ग्रॅम आहे, व्यास बावीस मिमी आहे आणि महत्त्वाचे म्हणजे मध्यभागी या नाण्याला छिद्र आहे. या नाण्याला छिद्र का आहे तर दुसरं महायुद्ध एकोणीसशे एकोणचाळीस ते एकोणीसशे पंचेचाळीस या दरम्यान सुरू होतं. या युद्धामध्ये भरपूर मोठ्या प्रमाणात अशी जीवितहानी आणि वित्तहानी झाली होती. त्या काळात धातूची बचत व्हावी म्हणून हे नाणं मध्यभागी छिद्र असलेलं चलनात आलेलं आहे. राजा जॉर्ज सहावा यांच्या कारकिर्दीतील हे नाणं आहे. मित्रांनो, ग्रामीण भागात या नाण्याला ढबू पैसा असे म्हणत होते आणि लोक वेगवेगळ्या प्रकारे याचा उपयोग करत होते. आपल्यालाही याचे वेगवेगळे उपयोग माहिती असतील तर निश्चित कमेंट करून सांगा. अशाच नाणी आणि नोटांविषयी माहिती मिळवण्यासाठी माझ्या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.